तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आमच्या कारभारीन बघा शेतात आल्या, ती पण गिनी गोलात. तर मग काय कारभारीन, कसं वाटतंय गिनी गोल बघून तुम्हाला आजचं?
खूप छान वाटतंय बरं का.
हां.
पण कसं आहे, अजून वाढ झाली नाही गिनी गोलची. तुम्ही खत टाकत नाही काय की त्याला?
हां, हो वाढ होईल, जरा दम धरा, बरोबर आहे का? का लग्न झालं की लगेच फिरायला जायचं म्हणत असं कुठं असतंय का?
तसं म्हणत नाही हो.
मग
काय नाही काय नाही, चला. हा.
बघा आमचं ही कसं आहे गिनीगोल, कसं आहे गिनीगोल लय नाही बरं का, थोडंच आहे गिनीगोल, पण कारभारीन लय कालवा करायला लागले ते, काय तर वाढ झाली नाही गिनीगोलची म्हणून. आता गिनीगोलची वाढ होण्यासाठी काय टाकायचं काय नाही त्याला जरा सांगा, कमेंटमध्ये लिहून पाठवा की ही खत टाका ते खत टाका, म्हणजे कसं आहे आम्हाला पण जरा अनुभव येईल.
हा.
लय बारकं राहायला लागलं गिनीगोल.
आणि ती नेपर चांगलं असते म्हण, असलं नसते म्हण चांगलं.
हां हाय तसं पण काय तर बघू आपण पुढच्या वर्षी बदलून नियोजन.
मी म्हणलं होतं तर तुम्ही ऐकत पण नाही काय माझं.
तसं नाही ग, मला वाटलं हे वाढल, जुनं ते सोनं असतंय म्हणून म्हणलं ग.
राहू द्या, चला पुढं.
चला तर चला.
पुढं.